आणि तिला खवळल्यामुळं आलाय राग, त्यामुळे गेली निघून शिना. आमच्या दोघीचं तंटा झालेला कुणाला माहीत नाही, भाऊजीला पण माहीत नाही. भाऊजीला म्हणजे मी 2 दिवसात येते, पण आता मलाच कसं वाटायला लागलंय म्हणून शिना मी आहून तिला फोन केला. मी बोलली चांगल्यासाठी बोलली, लेकराकडे ध्यान ठेवत नाही म्हणून तिला मी खवळली, पण तिला वाटलं वाईट. एवढा राग चांगला नाही ग, एवढा तुझा धीर बोलला. मी गेली का कुठं घर सोडून शिना, लेकरं ही सोडून शिना, आणि तू डायरेक्ट पोरगी घेऊन गेली. मी थोडं काय बोलली तर आ माझ्यात ना काही ना, तू तुझा परपंच बघायच नाही का सांग बर. शेरडा आहे ती तुझी, पण दोन गुरं आहे ती, भाऊजीला भाकर तुकडा कोण घालल ही काय भाऊजीच तर विचार केला का तो गेले निघून शिना असं करा. नमस्कार मित्रांनो, बघा सकाळ सकाळ गडबड कशी चालू आहे. लेकरं गेली ती शाळेला, घरी कोण नाही. यस तर म्हणलं लेकरं करून ठेवावं स्वयंपाक, म्हणून जाऊन आणलं जळण. पेटवली बघा चूल, गॅस संपलाय आपला, चुलीशिवाय पर्याय नाही आपल्याला. आणली एक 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 वस्तू. आधी जाऊन आणलं जळण, आणि जळण आणाय गेल्यावर मला काय गावलं बघा की झाडाला काय आहे ही हाय रामफळ पिकलं या, पोरं आल्यानंतर न खायचं म्हणलं म्हणून ते फोडलं फिरलं नाही बघा, तसंच ठेवलं या. लागली कोबू चिरायला, किती करून शिना बघा कोबू आधी मग भाकरी करते. काय करायचं, लय डोक्याला टेन्शन आहे व, पण सारखं टेन्शन घेऊन तर कसं करायचं सांगा बरं. सारखं टेन्शन पण चांगलं नाही माणसाला, जरा आनंद राहायचं, खुश राहायचं लेकरांसाठी आपल्या. आधी घेती ही करून आणि मग भाकरी बडवती. आज हाय सोमवार, पण मामाला नाही धरू द्यायचा सोमवार, डॉक्टरांनी सांगितले अशक्तपणा आलाय म्हणून शिना मामाला म्हणलं तुम्ही काय सोमवार धरू नका, मी करते भाकरी कालवण करते म्हणलं, आपलं जेवण करा, सोमवार ही धरू नका म्हणलं नीट होत. मग म्हणलं मामा बर बाई ऐक तू तुझं, मामाला काय धरू दिला नाही आज सोमवार. लयच मामा अशक्तपणा आले आणि झाले मामाला. मग ते मामा नीट असले की सगळं घरबार नीट असतं. सुटलंय कसं बघा की ती जाळ नीट राहत नाही, वाऱ्यानं पळत या, जिबाळ्या चौकट चालती ते या. घरात असलं म्हणजे काय वाटत नाही, पण आता नाही अशा गोष्टीला काय करायचं. आणि आमचं भाऊजी आलं शरदास ठाप घेऊन शेना, काय करायचं, जुती असली म्हणजे जुती सगळं कर. आधी माणसाला कसं आहे, जवळ असली त्याची किंमत कळत नाही, मी पण खवळतीये तिच्यावर, रागाला जाते, तू अशीच करते तशी, पण मी पुरीमुळं रागाला जाते तिच्यावर. मी म्हणते काय पुरीवर लक्ष ठेवत जा, उन्हाळा पडलाय, तिच्या पायात चप्पल घालत जा, डोक्याला टोपी घालत जा. पोरगी काय करते उन्हात तर उन्हात बघा पायात चप्पल घालत नाही आणि फपुट पोळतं मुलकाचं, त्या फपुट्यात चौकड फिरतं. मग मी खवळली की तिला वाईट वाटतं, ती म्हणती मला सगळी खवळते ती, पण लेकराकडे पण ध्यान दिलं पाहिजे ना आपल्या. त्यात पुरगी आहे त्यामुळे कौतिक वाटतंय लेकराचं लय. पुरीला लय माया असती बर, पुरगी सारखी पुरीसारखी माया कोण करत नसतं. पोरं करते ते माया, पण लिकीच्या जातीला माया जास्त असते. गेलं या रात्री फोन केला म्या, सकाळी केलता तर झोपलं होतं. तर म्हणती मम्मी वाटीत छान दूध दे मला, छान दूध प्यायचा. आता फोन मधनं तिला कसं देऊ सांगा वाटी आणि छान दूध. ती उठलं का नाही झोपीतनं ती सरळ माझ्याकडे येतं. तिला माहित आहे चहाचा टायमिंग कधी आहे कधी नाही, तिला ती सवयच लागून गेली आहे. उठलं की येते माझ्याकडे. आले की मग आपण त्याचा तोंड हात पाय धुवायचा, त्याला वाटी भरून चहा द्यायचं, मग पेलं की मग निवांत झाले. कालच्यानं लिकरून आहे परवा दिवसानं तर कर म्हणा बघा, उभं वारं सुटले झाले. तिला म्हणलं बाया पाठ दिस ये, कामाचं भोंड पडू दे पण लेकरू घेऊन ये म्हणलं. आणि तिला खवळल्यामुळं आलाय राग, त्यामुळे गेली निघून शिना. आमच्या दोघीचं तंटा झालेला कुणाला माहित नाही, भाऊजीला पण माहित नाही. भाऊजीला म्हणली मी 2 दिवसात येते, पण आता मलाच कसं वाटायला लागलं म्हणून शिना मी होऊन तिला फोन केला. मी बोलली चांगल्यासाठी बोलली, लेकराकडे ध्यान ठेवत नाही म्हणून तिला मी खवळली, पण तिला वाटलं वाईट. माझं पण चुकलं, मी लगेच तिला असं तडकीफड बोलायला नको होतं, ती तडकीफड तिला बोलली, त्यामुळे तिला वाईट वाटलं, त्यामुळे ती गेली बघा. जते मी जरी तुला बोलली असली तर ग माझ्याकडं काय चुकलं असलं तर ऍडजस्ट करून घे ग, जावं तुझ्या राग सोसत नाही, पण लवकर ये ग घरी, कर म्हणा ग मला वाद घालायला कोण नाही. <coughs> ठसका लागला ग मिरचीचा, मिरची करपली क्या ग जुते, मला लय ताप पडायला लागला या, कधी यायची तू, मला ताय म्हणा ही तर कोण नाही ग. आता वाटायला लागलं उगाच तुला बोलली बघ. कसं आहे का तू नाही तेव्हापासून थांबू वाट नाही मला पण. तू जर नाही आज चहा झाली तर मी <coughs> निघून जाईन बरं का, सांगते तुला. कसल्या मिरच्या तर राहायच्या बघ किती काढ जा तुझ्या म्हणे. इथं स्वयंपाक करायचा, इथं काम करायचं, किती त्रास होतोय मला सांग बरं. तू गेली ती गेली, माझ्या पुरीला पण घेऊन गेली या. ही घ्या अगं जुती आहे, एवढा राग चांगला नाही ग. एवढा तुझा धीर बोलला, मी गेली का कुठं घर सोडून शिना, लेकरं ही सोडून शिना, आणि तू डायरेक्ट पोरगी घेऊन गेली. मी थोडं काय बोलली तर आ माझ्यात ना काही ना, तू तुझा परपंच बघायच नाही का सांग बर. शेरडा आहे ती तुझी पण, दोन गुरं आहे ती, भाऊजीला भाकर तुकडा कोण घालल ही काय भाऊजीच तर विचार केला का तो गेले निघून शिना. असं करायचं नसतं येडी आहे.
भांडणं कुणाच्यात होत नाही ती, प्रत्येकाच्यात होती ती. त्यातनं माणसानं समजून घ्याय पाहिजे प्रत्येकाला. तू पण ह्यांच्यावरच केलं, मला समजून घेतलं नाही ग. लगेच तो गैरसमज करून शिना पोरगी घेऊन गेलीस. असं करायला नको होतं तुला. मी तुझ्या चांगल्याकरता बोलली होती, कुठं तर तुझं चांगलं होईल असं वाटलं होतं मला. पण तुला काय वाटलं, मला ताई अशा डायरेक्ट का बोलल्या असं वाटलं तुला. ही पोरगी घेऊन शिना कर म्हणाय मला. आणि मित्रांनो, तुमच्या संग बोलत बोलत तेव्हा ही खूप केला. आता मामांना बोलवते, चार भाकरी करते पाडदिस ना, मामांना बोलवून शिना उन्हाच्या आधी जेवाय घालते. ऊन पडतंय व परत, मग ऊन पडलं की मामा परत जेवाय नका म्हणतात. उन्हाच्या आधी मामाला भाकर तुकडा करून घालती. काय करायचं, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून सांभाळून मी पाक चालली तुटून येतं. पण मला समजूनच घे नाही व. माझी ज्योती शानी होती, ती पण येड्यात शिरली. आता हिथं आधार द्यायला होती ती गेली निघून शिना. इथे म्हणली या, बघू मग आज येते का नाही, आल्यावर तुम्हाला मी दाखवीनच ती. अजून तर काय आली नाही, 10 वाजत आले ते. यायचं म्हणलं तर तिला दुपार होईल. म्हणजे होती येते काय, आता काय करते आल्याशिवाय काय कळत नाही तिचं. आणि ह्यांनी तर बघा हे कसं करते ते, रात्री स्वयंपाक केला जेवलं नाही तर, अजून तर काय बोललं नाही तर. आणि जरी असं शांत राहिलं तर देवच पावला म्हणायचं, जर फिरावून चालू केलं तर मग काय खरं नाही म्हणायचं. पण पोराला बाप भ्याला म्हणावं लागेल. बापाला पोरानं सांगितल्यावर बाप जिथले तिथं थांबला, काय बोलला नाही.